मित्रांनो नमस्कार, आजच्या या व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज मला दिवसाची पहिली ऑर्डर पडलेली आहे, जवळच द्यायची आहे. दुसरी ऑर्डर मला आता पडलेली आहे आणि ती आता पिक करायला मी आलेलो आहे. रेल्वे गेट बंद असल्यामुळे ऑर्डर डिले होऊ शकतो. फायनली मित्रांनो ही ऑर्डर डिलिव्हर केली. मला वाटलं होतं रेल्वे गेट डिलिव्हरी पण नाही झाली. आता क्वालिटी स्वीटची मला तिसरी ऑर्डर पडलेली आहे आणि आता ती घेण्यास मी चाललो आहे. आता ही ऑर्डर जी क्वालिटी स्वीटची ऑर्डर होती ती आता मी डिलिव्हर केलेली आहे. मित्रांनो आजच्या दिवसाची ही चौथी ऑर्डर आता पिक केली आहे पूर्ण मध्ये, इथे जवळ द्यायची आहे. आजच्या दिवसाची चौथी ऑर्डर आता मी दिलेली आहे आणि ती डिलिव्हर केलेली आहे. ची ऑर्डर मित्रांनो आता ही केकची ऑर्डर पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही मी डिलिव्हरी करण्याला चाललो. केकची ऑर्डर पडल्यानंतर आता मला ही दुसरी पिझ्झा हॉटलाईनची ऑर्डर पडलेली आहे. आता ती पिक करायला मी इथे आलेलो आहे. मला आठवी ऑर्डर पडलेली आहे आणि आता मी ती डिलिव्हरी लोकेशनला घेऊन जात आहे. नाशिक रोड रेल्वे स्टेशनची ट्रेनची ऑर्डर मला मिळालेली आहे. तिथून पूनम पावभाजी सेंटरमधून घ्यायला आली. ही माझी नववी ऑर्डर आहे. आता मला राधिका हॉटेलची ऑर्डर पडलेली आहे, ती इथं जवळच द्यायची आहे. आणि मित्रांनो आपल्याला ऑर्डर जर पडत नसेल तर लोकेशन अपडेट करा, त्याच्यानंतर रेस्टॉरंट जवळ करण्याचा प्रयत्न करा. आता ही गायकवाड क्वालिटी स्वीटची ऑर्डर पडलेली आहे, मुंबई नाक्याला न्यायची आहे. आणि मोठी ऑर्डर आहे,
मोठी ऑर्डर आहे.
ती बॅग मध्ये बसली पाहिजे आता.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना.
बारा फेब्रुवारीला टोटल माझे एकवीस ऑर्डर कंप्लीट झाले. एक अकरा वाजेपर्यंत ती लॉगिन मला अठरा ऑर्डर ही एकशे पंच्याहत्तरची ऑफर आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्या चॅनलचे नाव Dinkar Taskar just Dinkar असे आहे. धन्यवाद.